नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं 20 डेज ऑफ ट्रॅव्हलिंगच्या एपिसोड 6 मध्ये. तर आपण सलग 5 दिवसापासून ट्रेक करत असल्यामुळे खूप दमलेलो आहे आणि आज आम्ही एक्सप्लोअर करणार आहे श्री गजानन महाराज संस्थान.
तर मित्रांनो, आम्ही आता गजानन महाराज संस्थान यांचा आश्रम एक्सप्लोअर करायला निघलो आहे. मित्रांनो, या ठिकाणी काही खेळण्याची दुकानं होते. त्यामध्ये माझ्या मित्राला एक पितळाचा तांब्या घ्यायचा होता, त्याने तो घेतला. आणि समोर चालताच एका ठिकाणी आम्हाला हे रुद्राक्षाचे फळं दिसले, म्हटलं तुम्हाला दाखव. हे ओरिजिनल रुद्राक्ष आहे मित्रांनो. मार्केटमध्ये प्लास्टिकचे रुद्राक्ष अवेलेबल आहे. हे रुद्राक्षाचं फळ आहे, ते सोलून देतात आपल्याला. त्यांना किंमत विचारली तर त्यांनी 50 रुपयाला सांगितलं एक. हे रुद्राक्ष नेपाळहून आलेले आहे असे ते सांगत होते.